शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, रविवारचा दिवस आणि या रविवारच्या दिवशी खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्पेशल बातमी घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये कापसाचे ताजे बाजार भाव आपण तर जाणून घेणार आहोतच, पण त्याचबरोबर आपण CCIची ताजी आकडेवारीसुद्धा आपल्या हाती आलेली आहे. ताजी बातमी आहे, त्याचा परिणाम काय होणार, कापूस दर अजून वाढणार का, तर हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपणास नक्की विनंती करतो की शेतीविषयक किंवा दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. एकदा ताजी बातमी नंतर कापसाचे भाव, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कापूस आयात दुप्पट होणार, CCIचा अंदाज. उत्पादन 291 लाख गाठीवर स्थिरावले. सविस्तर समजून घेऊ. मित्रांनो, देशातील कापूस उत्पादन 291 लाख गाठीवर स्थिरावले आहे. मात्र उद्योगांचा कापूस वापर कायम आहे. त्यामुळे चालू हंगामात कापसाचे आयात दुपटीहून अधिक वाढेल आणि 33 लाख गाठीवर पोहोचण्याची शक्यता आहे. त्यापैकी 31 मार्चपर्यंत 25 लाख गाठी कापूस भारतात आला. गेल्या वर्षी 15 लाख गाठींचीच आयात झाली होती. भारताची कापूस आयात वाढणार आहे असा अंदाज कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने CAIने व्यक्त केला. दुसरीकडे वाढत्या कापूस आयातीमुळे दरात शेतकऱ्यांना अपेक्षित तेजी दिसत नाही. मित्रांनो, CCIने आपल्या सुधारित अंदाजात म्हटले आहे की देशातील कापूस उत्पादनात यंदा 291 लाख गाठीवर स्थिरावले. गेल्या महिन्यात 294 लाख गाठी कापूस उत्पादनाचा अंदाज होता. महाराष्ट्रातील उत्पादन घट स्पष्ट झाल्याने देशाच्या उत्पादनाचा अंदाजही कमी करण्यात आला आहे. मित्रांनो, आयात निर्यातीचा ताळेबंद. यंदा भारताची आयात वाढणार आहे तर निर्यात कमी होणार आहे. मागील वर्षी भारताने 28 लाख गाठी कापूस निर्यात केली होती. मात्र यंदा निर्यात 16 लाख गाठीवरच स्थिरावण्याची शक्यता आहे. तर 31 मार्चपर्यंत देशातून 9 लाख गाठी कापसाची निर्यात झाली आहे. तसेच गेल्या वर्षी भारताने केवळ 15 लाख गाठी कापूस आयात केली होती. यंदा ही आयात 33 लाख गाठीवर पोहोचण्याचा अंदाज आहे. त्यापैकी 31 मार्चपर्यंत 25 लाख गाठी कापूस आयात झाला असे CCIने म्हटलेले आहे. मित्रांनो, वळूया कापूस बाजारभावाकडे. हिंगणघाट या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 8,045 रुपयाचा दर सध्या चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू 180 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,900 रुपये जास्तीत जास्त भाव मिळाला. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा 966 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,800 रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारशिवनी 146 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,300 रुपयाचा दर सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, वडवणी 44 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,750 रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 117 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,850 रुपयाचा दर सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, राळेगाव 2,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,935 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार बीड या ठिकाणी जास्तीत जास्त 7,650 रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला 7,900 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सेलू परभणी या ठिकाणी जास्तीत जास्त खाजगी बाजारात 7,521चा दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.